नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes तुमचं स्वागत आहे. घरात किंवा तुळशीमध्ये शिवलिंग ठेवताना आपल्याला बरेच जण हे आढळत असतात आणि त्यांची पूजाही करताना दिसतात. पण शिवलिंगाची पूजा घरात करणे शुभ असते का? त्याचप्रमाणे तुळशीमध्ये शिवलिंगाची पूजा करावी का? आणि जर ठेवले असेल तर त्याचे कोणते नियम आपण पाळावेत किंवा शिवलिंगाची पूजा करताना कोणती विशेष काळजी आपण घ्यावी, नाहीतर अत्यंत मोठे दुष्परिणाम त्याचे होऊ शकतात किंवा घरात अडचणींचा सामनाही करावा लागू शकतो. तर या सर्व तर यासंबंधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहितीही जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मंडळी, शिवपुराणात असे म्हटले आहे की शिवलिंग हे अत्यंत संवेदनशील असे असते आणि म्हणूनच त्याच्या थोड्याही पूजेने आपल्याला मोठी शुभफळंही मिळत असतात. मात्र शिवलिंग घरात ठेवताना काही गोष्टींची विशेष काळजी आपण घ्यायला हवी. आपल्या रोजच्या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या पूजेने देखील देवादिदेव महादेव हे प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच भोलेनाथ पूर्ण करतात. त्यासाठी पुढील काही साधे नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. शिवपुराणात शिवलिंगाचे पूजेचे विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. जर आपण नियमित शिवलिंगाची विशेष पूजा केली तर देवादिदेव महादेव हे लवकरच प्रसन्न होतात. काही लोक घरात देखील शिवलिंगाची प्रतिकृती ठेवताना आढळतात. घरात जर आपण शिवलिंगाची प्रतिकृती ठेवली तर त्याचे विशेष असे नियम आहेत, ते बऱ्याच लोकांना माहीत नसतात आणि त्यामुळे घरातील समस्या या वाढायला सुरुवात होत असते. तुम्हाला जर शिवलिंगाची पूजा नियमित करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सोमवारी तरी शिवलिंगाची विशेष पूजाही करावी. जर तुमच्या घरात शिवलिंग हे आहे, महादेवाची पिंड आहे, तर किमान सोमवारी तरी पूजा करणे हे महत्त्वाचे ठरते. आता तुम्ही म्हणाल की रोजची देवपूजा आपण कशी करावी, तर विशेष पूजा म्हणजे नक्की काय? तर सोमवारी तरी शिवलिंगावर आपण शुद्ध पाण्याने अभिषेक हा करावा आणि दुधाचाही आपण अभिषेक हा करू शकतो. त्यानंतर महादेवाला अतिप्रिय असलेले बेलाचे पान एक जरी तुम्ही बेलपत्र अर्पण केलं तरीही चालेल आणि जर दुधाचा अभिषेक तुम्हाला शक्य नसेल तर पाण्याचाही अभिषेक तुम्ही नक्कीच करावा.
कारण महादेवांना जलाभिषेक खूपच प्रिय आहे. त्याचप्रमाणे महादेवांना ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्ही अर्पण कराव्यात, जसं की धोत्र्याचे फूल, फळ, वस्त्रमाळ, पांढरी फुलं, अखंड अक्षदा, रुद्राक्षमाळ या गोष्टी तुम्ही अर्पण ह्या करू शकतात. आणि जर नवीन शिवलिंग तुम्ही घेणार असाल तर त्यासाठी कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात तर त्याची प्राणप्रतिष्ठा ही करायची नसते. प्राणप्रतिष्ठा केवळ मंदिरातच केली जाते, घरात केली जात नाही. मात्र आपण घरात शिवलिंगाचा अभिषेक करू शकतो. आणि घरात ठेवण्यासाठी नर्मदा नदीतील जे दगड बाहेर पडतात त्याला नर्मदेश्वर शिवलिंग असं म्हटलं जातं. असे शिवलिंग शक्यतो चांगले व शुभ मानले जातात. आणि घरातले शिवलिंग आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठं नसावं. शिवलिंग हे आपल्या हाताच्या अंगठ्या अंगठ्यापेक्षा मोठं असू नये असं म्हणतात. असं म्हटलं जातं की मोठी शिवलिंगाची स्थापना जर आपण घरात केली तर त्याचे खूप सारे नियम हे आपल्याला पाळावे लागतात आणि हे नियम जर आपण पाळले नाही तर घरावर संकटही येऊ शकतात आणि घरात अशांती देखील निर्माणही होऊ शकते. शिवपुराणानुसार दिवसातून सकाळ व संध्याकाळ शिवपिंडाची पूजाही व्हायला हवी. किमान सोमवारी तरी ती करावी. त्याचबरोबर एकापेक्षा जास्त शिवलिंग घरातही नसावीत. एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवल्यास घरात अडचणी या येत असतात. शिवलिंग हे नेहमी खुल्या स्थानी असावं, त्याला बंदिस्त जागेत ठेवू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगामधून सातत्याने ऊर्जेचा संचार हा होत असतो आणि म्हणूनच या शिवलिंगावर जलधारा म्हणजेच पाण्याची सतत धार पडत राहील याची आपण कटाक्षाने काळजी घ्यावी. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग आहे तर त्यावर सतत पाण्याचे थेंब हे पडत राहतील अशी ती ठेवावी, जेणेकरून ऊर्जाही शांत राहील. आणि ज्या घरात शिवलिंग असे ठेवले जात नाही त्या वास्तूमध्ये सतत अशांतताही निर्माण होत असते. त्याचप्रमाणे वास्तुदोषही वाढीस लागतात. शिवलिंग घरात ठेवताना ते तुम्ही कुठल्याही धातूचे ठेवू शकतात, सोन्याचे, चांदीचे, तांब्याचे, पितळेचे असेही तुम्ही ठेवू शकतात. त्याचप्रमाणे पारदचे शिवलिंगही अतिशय शुभ व प्रभावी मानले जाते. अनेक जण केतकीची फुलंही महादेवांना अर्पण करताना आढळतात, तसेच तुळसही अर्पण करत असतात. तर या गोष्टी अर्पण करू नयेत. महादेवांना या गोष्टी अप्रिय आहेत. केतकीची फुलं, तुळस, हळदी कुंकू या गोष्टी चुकूनही आपण अर्पण करायच्या नाहीत. यामुळे आपल्या जीवनात संकटे व आपदा या निर्माण होतात. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर सर्वोत्तम गोष्ट म्हणजे शिवलिंगाला कधीही एकटं ठेवू नये, म्हणजे त्यांच्या कुटुंबाचा फोटो तरी आपण तिथं ठेवावा. आणि जर तुम्हाला फोटो नसेल ठेवायचा तर बालगणेशांची मूर्ती किंवा माता पार्वतींची प्रतिमाही तुम्ही त्यांच्यासोबत ठेवू शकतात. याने देखील शुभ फळही मिळत असतात.
म्हणजे जर तुमच्याकडे श्री गणेशांची मूर्ती असेल तर ती शिवलिंगाच्या बाजूला तुम्ही ठेवावी किंवा माता अन्नपूर्णेची मूर्ती देखील शिवलिंगासोबत ठेवू शकता, कारण माता अन्नपूर्णा ह्या देखील माता पार्वतीचं रूप मानलं जातात. तसेच ही चूक अनेक ठिकाणी लोक करताना आढळतात, ती म्हणजे तुळशी वृंदावनात पिंडही कधीही ठेवू नये. हिं हिंदू धर्मशास्त्रानुसार खरे तर तुळशी वृंदावनामध्ये काळा दगड ठेवला जातो किंवा ठेवायला हवा, म्हणजे शालिग्राम. शालिग्राम हे भगवान श्री हरिविष्णूंचे रूप आहे आणि तुळशीला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. तुळस श्रीहरींना अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुळशीजवळ शालिग्राम नावाच्या देवतेची स्थापनाही करावी. आणि जर तुम्ही आणि जर तुम्ही तुळशीजवळ पिंड ठेवली असेल तर कृपया ती दुसरीकडे ठेवावी. आणि पारदचे शिवलिंग जर तुम्ही नवीन आणले असेल तर त्याचीही पूजा कशी करावी या सर्व गोष्टी व्यवस्थित जाणूनच आपण ते देवघरात ठेवावे. त्याचप्रमाणे संपूर्ण नियम जाणूनच आपण नवीन शिवलिंगाची पूजन हे करावे. त्याचप्रमाणे प्राणप्रतिष्ठा ही केवळ मंदिरातच केली जाते, त्याचेही नियम खूप कडक असतात. आणि घरातील शिवलिंग हे नेहमी देवघरातच आपण ते ठेवावे आणि शक्यतोवर बेडरूममध्ये देवघर ठेवू नये. देवघर नेहमी मोकळ्या जागी जिथं सूर्यप्रकाश चांगला येत असेल अशाच ठिकाणी ठेवावे, त्यामुळे सकारात्मक प्रवाह हा राहतो. त्याचप्रमाणे असे सांगितले जाते की शिवलिंगामधून ऊर्जेचा प्रवाह हा होत असतो, त्यासाठी पाण्यात शक्यतो शिवलिंग हे आपण ठेवावे आणि ऊर्जाही त्यामुळे शांतही राहण्यास मदत होते. पूजा करताना शिवलिंग उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावे आणि पूजेत हळद कुंकू ह्या गोष्टी वापरू नयेत. चंदन किंवा भस्म तुम्ही देवादिदेव महादेव यांना अर्पण करू शकता. हिंदू शास्त्रानुसार ज्या व्यक्तींच्या जीवनात मोठमोठी संकटं, त्याचप्रमाणे दुर्धर आजारपण असेल, घरात अशांतता असेल, त्यांनी शिवलिंगाची दररोज पूजाही करावी. त्यामुळे सर्व संकट हे दूर होतात, भाग्य प्रबळ होते आणि आजारही नाहीसे होण्यास मदत होते. देवादिदेव महादेवांची पूजा मनोभावे केली तर ते लवकर प्रसन्न होतात. शिवशंभू भोलेनाथ साधेभोळे आहेत, ते निर्मळ भक्ती पाहतात आणि साधी सोपी पूजा मनोभावे केली तर ते लवकरच आपल्याला फळ हे प्रदान करत असतात. तुमचे जे काही इच्छा असतील त्यांची पूर्तताही नक्कीच होते. आणि वर सांगितल्याप्रमाणे आपण ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या लक्षात घेऊनच त्यांची पूजा आपण करावी, त्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद नक्कीच भरभरून आपल्याला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील किंवा काही कमेंट असतील तर त्याही तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.